लग्नाची बेडी या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या भागामध्ये सिंधू सांगत असते, मला माहिती आहे तिला खूप त्रास होत असेल, आजूबाजूच्या मुलांना आई वडील आहेत आणि माझ्याकडे बाबा का नाहीत याचा तिला त्रास होत असेल. यावरती राघव म्हणतो, मग तिचा त्रास कमी करण्यासाठी तिच्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्या ना, तिचे बाबा कोण आहेत, तिला बाबांचं प्रेम मिळायला पाहिजे ना. सिंधू म्हणते, ते आता शक्य नाही आहे, सावीला एकट्या आईसोबतच राहावं लागणार आहे, कारण ना तिच्या नशिबात बाबा नाही आहेत, तिला सांभाळायला तिची आई समर्थ आहे. असं म्हणत पुन्हा एकदा सिंधू सावीच्या बाबांचा विषय टाळत राघवला काहीच सांगत नाही आणि राघवला समजत नाही की सिंधू सावीचे बाबा कोण आहेत हे का सांगत नाहीये. तोपर्यंत इकडे सावी उदास असते आणि तिला सतत घडलेली घटना आठवत असते. तिने पोलीस काकांना जे विचारलेलं असतं त्याचं पोलीस काकांनी अजूनही उत्तर दिलं नाही म्हणून तिला त्रास होत असतो. तितक्यात तिथे विनू येतो. विनू आल्यावरती तो म्हणतो, सावी तू उदास आहेस का? सावी म्हणते, बघ ना, म्हणजे तुझ्या बाबांनी माझ्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाही. यावरती विनू सांगतो, अगं ते विचार करत असतील ना, अजूनही तुला कसं उत्तर द्यावं, काय उत्तर द्यावं याचा ते विचार करतील, ते तुला नाही कुठे म्हटलेत, मला खात्री आहे नक्की माझे बाबा तुला तुला मुलगी म्हणून स्वीकारतील, ते तुला बाबा म्हणायचा हक्क देतील, मला खात्री आहे. सावी म्हणते, खरंच विनू? विनू म्हणतो, हो, मी माझ्या बाबांना चांगलं ओळखतो, मलाच बघ ना, मला आई बाबा नाहीत म्हणून त्यांनी घरी आणलं, त्यामुळे तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत विनू आणि सावी दोघंजणं बिचारे आपले आपापल्या मनाने जे त्यांना निर्णय काढता येतात किंवा निष्कर्ष काढता येत असतात ते काढत असतात. तोपर्यंत राजश्री इकडे चिडलेली असते आणि म्हणते, बघितलं ना काय चाललंय ते, मला तर असं वाटतंय की सिंधू खरंच सावीचा वापर करून या सगळ्यामध्ये राघवला आपल्याजवळ ओढण्याचा प्रयत्न करते. मला आता वहिनींचं बोलणं खरं वाटायला लागलंय. रत्नाकर म्हणतो, हे बघ, कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू नकोस, मला माहिती आहे की सिंधू कशी आहे, सिंधू कोणत्याही बाबतीत हा असा निर्णय घेणार नाही. यावरती राजश्री म्हणते, मग समोर चाललंय ते काय चाललंय, एकटी सावी असा कसा काय बोलू शकते? रत्नाकर म्हणतो, अगं लहान आहे ती, तिला वाटलं असेल राघवला बाबा म्हणावं, बोलली ती. यावरती राजश्री म्हणते, अजूनही तुम्हाला त्या सिंधू आणि सावी यांचंच कौतुक आहे का? असं म्हणत राजश्री मात्र या दोघींच्या विरोधात असते. तितक्यात तिथे राणी येते आणि आई मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. राजश्री म्हणते, कोण आले माझ्यासोबत बोलायला, माझ्या मुलाची बायको की माझ्या नातवाची आई? यावरती मधू सांगते, नाही, तुमची सून म्हणून मी तुमच्याशी बोलायला आले आहे, मला ना कळतच नाहीये की हे काय चाललंय ते. यावरती राजश्री म्हणते, या सगळ्यावरती एकच उपाय राणी, बस तू, मी तुला सांगते, तू इथे बस, जर तुला या सगळ्यातून पिछा सोडवायचा असेल किंवा केलेल्या चुकीचा पश्चाताप होत असेल, सिंधूला इथे ठेवून घेतल्याची तू जी चुकी केलीस त्याचा जर पश्चाताप होत असेल तर त्यासाठी तुला एकच करावं लागेल आणि ते म्हणजे तुला तुझ्या आणि राघवच्या स्वतःच्या बाळाचा विचार करावा लागेल. लक्षात घे, ज्या वेळेला तुझं आणि राघवचं बाळ या जगात येईल ना तेव्हाच खऱ्या अर्थाने राघव आणि विनू हे तुझे होतील. पण हे तुला समजतच नाहीये का राणी? आम्ही जे सांगायचा प्रयत्न करतोय ते तू समजून घे. जोपर्यंत तुझं आणि राघवचं बाळ या जगात येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तुमची फॅमिली पूर्ण होणार नाही.
असं म्हणत राजश्री राणीला समजवत असते. तोपर्यंत राघव आता विनूच्या खोलीत येतो आणि म्हणतो, विनू कसा आहेस तू? आजचा दिवस मी पूर्णपणे तुझ्यासोबतच घालवणार आहे. विनू म्हणतो, बाबा तुम्हाला मी एक प्रश्न विचारू का? तुम्हाला सावीने जो प्रश्न विचारला होता की तुम्ही तिचे बाबा म्हणून तिचा स्वीकार कराल का, तर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीत. मला सांगा ना, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर का नाही दिलं? यावर ते राघव म्हणतो, हे बघ, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. कसं आहे ना, आत्ता सध्या ना मी तुझा बाबा म्हणून आहे की नाही, मला फक्त विनूचा बाबा बनूनच राहायचं आहे. विनूच्या बाबतीत कोणताही मला आता शेअरिंग नको आहे, म्हणून फक्त विनूचा बाबा बनण्यासाठी मी हे सगळं केलं. विनू म्हणतो, नाही बाबा, तुम्ही असे नाही आहात. ज्याप्रमाणे मला आई वडील नाहीत हे समजल्यावरती तुम्ही मला आश्रमातून दत्तक आणलं ना, मग सावीला सुद्धा वडील नाही आहेत, तिला पण तुम्ही दत्तक घ्या ना. यावरती राघव म्हणतो, हे बघ विनू बाळा, मी तुला काय समजून सांगतो हे नीट ऐक. तुझ्या एक लक्षात येते का गोष्ट? तुझ्या लक्षात गोष्टी येत नसतील तर मी तुला सांगतो. हे बघ, तुला आई बाबा दोघंही नव्हते हे आम्हाला आश्रमाकडून कळलं होतं, पण अजूनही सावीचे बाबा आहेत. आपल्याला माहिती आहे का ते कुठे आहेत ते, आणि मग ते परत आले तर? असं म्हणत राघव मात्र आपापल्या बुद्धीने विनूला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे सावी पण तेच बोलत असते. सावी सांगत असते, आई मी पोलीस काकांना एक प्रश्न विचारला होता, पण त्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या आधी तू मला त्यांच्याकडून खेचून आणलंस. मला तुझा खूप राग आला होता, म्हणजे त्यांना काय उत्तर द्यायचं ते मला ऐकायचं होतं, पण तू मला खेचून आणलंस. असं म्हणत सावी आता सिंधूला बोलत असते. इकडे विनू सांगत असतो, ठीक आहे, तुम्हाला असं वाटतंय ना की सावीचे बाबा परत आले, परत आल्यावर ती सावीच्या बाबांनी जर का सावीच्या बद्दल काही विचारलं किंवा तिला आपल्याकडे नेण्याची मागणी केली तर आपण त्यांना सांगू ना की आत्ता नाही तुम्हाला सावीला नेता येणार, आत्ता सावी फक्त आणि फक्त आमची आहे, आम्ही तिला दत्तक घेतलंय. असं म्हणत तो राघवच्या प्रत्येक प्रश्नाला प्रतिउत्तर देत असतो आणि सावीला तुम्ही फक्त दत्तक घ्या एवढंच सांगत असतो. इकडे सावी सांगत असते, आई खरंच मला तुझा राग आला होता, पण ज्या वेळेला घरी आल्यावरती तू रडलीस ना, मग माझा सगळा राग पळून गेला. आई तुझं पण काहीतरी अडचण आहे मला माहिती आहे, पण मला कधीच कळणार नाही का की माझे बाबा कोण आहेत ते. सिंधू विचार करते, बाळा कसं सांगू मी तुला, तुझे बाबा तुझ्या समोरच आहेत, पण त्यांना तुझ्या बाबा म्हणण्याचा अधिकार मी नाही देऊ शकत. इकडे विनू सांगत असतो, मम्मा कुठे गेलेली आहे? तर राघव म्हणतो, मम्मा ना तुझी मम्मा तिच्या मम्मा आजारी आहे म्हणून मुंबईला गेले. विनू म्हणतो, मग माझी कॉम्पिटिशन तिच्या लक्षात आहे ना, माझ्या रनिंग रेसमध्ये मी पार्टिसिपेट करणार आहे, त्यावेळेला ती येईल ना. तोपर्यंत विनू सांगत असतो, मम्मा लवकर आली पाहिजे. राघव म्हणतो, काळजी करू नकोस, तुझी मम्मा लवकरात लवकर येईल. तोपर्यंत इकडे रुक्मिणी एकदम उदास असते. त्यावेळेला राजश्री म्हणते, काय झालं वहिनी, तुम्ही अशा उदास का? रुक्मिणी म्हणते, मला न कळत नाहीये, आता जर सिंधूचा प्लॅन यशस्वी झाला तर ही सावी राघवला आपल्या बाजूने वळवायचा प्रयत्न करेल आणि सावी आणि सिंधू दोघी जणी मिळून राघवला आपल्यापासून तोडत त्यांच्या जवळ नेतील, मला ही खूप भीती वाटते. राजश्री म्हणते, वहिनी आता मला पण ही भीती वाटायला लागली, आत्तापर्यंत मला न काही वाटत नव्हतं, पण आता काय करायचं तुम्ही ठरवलं? यावरती आता मात्र इकडे रुक्मिणी सांगते, आता असा डाव खेळायचा आहे की ज्या डावामुळे स्वतः स्वतः राघव सिंधूला या घरातून बाहेर पाठवेल त्या मुलीसकट.
ऋतुजा म्हणते म्हणजे काय करायचं आहे? यावर रुक्मिणी म्हणते DNA test. आता मात्र राजश्री म्हणते वहिनी काय बोलताय तुम्ही, कुणाची DNA test? Rukmini म्हणते मंगेशला बोलवायचं इकडे, मंगेशला इकडे बोलवून आपण त्याची आणि सावीची DNA test केली ना, मग सावीची आणि त्याची DNA test झाल्यावरतीच राघवला सत्य समजेल. राजश्री म्हणते मला हे काही पटत नाहीये, म्हणजे मला एक गोष्ट असं वाटते की सावीला सिंधूने दत्तक घेतलं असेल. रुक्मिणी म्हणते ते मला काही माहीत नाहीये, मग ती असं बोलत का नाहीये दत्तक घेतलं म्हणून? आता हे करायलाच पाहिजे, आपल्याला मंगेशला बोलवून त्याची DNA test सावीसोबत करायलाच पाहिजे, त्यासाठी केसाचा सॅम्पल पाहिजे, तो सॅम्पल आणण्यासाठी ऋतुजा आणि रेश्मा यांच्यावरती जबाबदारी सोपवली जाते. दोघींना आता सॅम्पल आणण्यासाठी किंवा DNA टेस्टसाठी केस आणण्यासाठी त्यांच्या रूममध्ये पाठवलं तर राजश्रीला हे मान्य नसतं, पण तरी रुक्मिणी कुणाचं ऐकत नाही आणि म्हणते या वेळेला मी जे म्हणेन तेच होणार, DNA test होणार म्हणजे होणारच. मग रेश्मा आणि ऋतुजा इकडे आता सावीच्या रूममध्ये केस आणण्यासाठी जातात, म्हणजे त्यांचे हेअर ब्रश बघतात, पण कुठेच त्यांना सावीचा एकही केस दिसत नाही. मग मात्र ऋतुजा म्हणते आता काय करायचं, इथे तर कोणत्याही प्रकारचा केस वगैरे काहीच नाही आहे. यावरती आता रेश्मा म्हणते मला तर वाटते काकू आपल्याला ओरडतील, आपलं मिशन फेल जाईल. तेवढ्यात ऋतुजाचं लक्ष डस्टबिनकडे जातं. डस्टबिनकडे पाहिल्यावरती ऋतुजा म्हणते हे बघ मला ना एक मार्ग सापडलेला आहे, त्या मार्गावर गेलो ना तर आपल्याला नक्की केस सापडतील, हे बघ ह्या डस्टबिनमध्ये हात घालून तू तो कागद काढून घे. याच्यावरती आता मात्र इकडे रेश्मा म्हणते मी घालू आतमध्ये हात? यावरती ऋतुजा म्हणते मग काय झालं, इकडे तिकडे बघू नको, डोळे बंद कर, आत हात घाल आणि एखादा केस बाहेर काढ, संपला विषय. नाहीतर ना वहिनी साहेब आपल्यावरती खूप रागवतील, तुझ्यावर रागवतील, माझ्यावर रागवतील आणि खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तुला कळतंय का? असं म्हणत ऋतुजाने मुद्दामच रेश्माला आत हात घालायला सांगून त्यातून कागद काढायला सांगितलेला असतो. रेश्मा आता कागद सोबत एक केस म्हणजे कागद हातात घेऊन तो केस काढते आणि आता या दोघींचं काम फायनल होतं. आता इकडे सावीचा तर केस मिळालेला असतो, पण अजून एक केस मिळायचा बाकी असतो तो मंगेशचा, म्हणून मंगेशला सुद्धा बोलवलं जातं आणि फायनली सावी आणि मंगेश या दोघांचाही DNA साठी आता पाठवण्यात येतो. तोपर्यंत इकडे राघव सांगत असतो हे बघ बाळा, तुझ्या मम्माला माहिती आहे की तुझी कॉम्पिटिशन आहे ती येणार आहे. यावरती विनू म्हणतो मग आता मला तुमच्याकडून एक प्रॉमिस पाहिजे, जर का मी कॉम्पिटिशनमध्ये जिंकलो तर तुम्ही मला काय द्याल? राघव म्हणतो तू जे मागशील ना बाळा ते तुला द्यायला मी तयार आहे. यावरती विनू म्हणतो ठीक आहे, जर का मी कॉम्पिटिशन जिंकलो तर या कॉम्पिटिशनमध्ये जिंकल्यामुळे मला तुमच्याकडून हे प्राईज पाहिजे की तुम्ही सावीला तुमची मुलगी म्हणून स्वीकाराल, सावीला जे हवे ते द्याल. आता मात्र राघव अडचणीत येतो. विनूने त्याला अडचणीत टाकलेलं असतं. राघव म्हणतो विनू ऐक ना, पण राघव काही आता बोलतोय विनू ऐकतच नाही आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तितक्यात तिथे राजश्री येते. राजश्रीने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि ती राघवकडे बघतच बसते. आता मात्र या दोघींनी पाठवलेले DNA टेस्टसाठी सॅम्पल याबद्दल दोघीजणी चर्चा करत असताना सिंधू सगळं ऐकते. ऋतुजा सांगत असते एकदा का आता हे DNA report आले ना की सावी ही कुणाची मुलगी आहे हे सिद्ध होईल. म्हणजे त्या मंगेशची मुलगी आहे सिद्ध झाल्यावरती राघव स्वतःच्या हाताला धरून ह्या दोघींना घराबाहेर काढेल. आणि नेमकी सिंधू हे ऐकताना विचार करते, अरे बापरे, म्हणजे सावीचे रिपोर्ट यांनी इकडे पाठवलेले आहेत, आता खूप मोठा गोंधळ होणार हे मात्र सिंधूला समजलेलं असतं. आणि रिपोर्ट घरी येतात. रिपोर्ट ज्या वेळेला घरी येतात, रुक्मिणी सगळ्यांना सगळ्यांना बोलवते आणि राघवला बोलवत सांगते, राघव हे घे, हे DNA report. याच्यावरती राघव म्हणतो, काय आहे ते, कशाचे DNA report, कुणाचे DNA report? यावरती रुक्मिणी म्हणते, सावीचे DNA report. हे उघडलेस ना की तुला सगळं सगळं सत्य समजेल. सिंधू आणि सावी या दोघींचं जे सत्य आहे ते सगळं तुझ्या समोर येईल. असं म्हणत रुक्मिणी आता रिपोर्ट हातात देते. सगळेजण उत्सुकतेने वाट पाहत असतात की नक्की रिपोर्टचं सत्य काय येतंय, कुणाची मुलगी आहे. पण या DNA रिपोर्टमध्ये जे खरं आहे तेच येणार असतं, कारण सावी ही मंगेशची मुलगीच नसते, सावी ही राघवची मुलगी असते आणि सावी ही राघवची मुलगी आहे हे सत्य समोर येणार असतं आणि शेजारी पाजारी सगळ्यांच्या समोर येणार असतं. आता एकदा सावी ही राघवची मुलगी आहे हे सिद्ध झाल्यावरती पुढे मालिकेमध्ये राघवची काय ॲक्शन असणार पाहणं रंजक ठरेल.